ndada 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 पोलीस स्टेशन सोडलोय समजायला मिळतो सगळ्यांकडे मनापासून आपण जी काही सुरुवात केली होती मराठी आपला एक सगळ्यांनी उभा घ्या सगळ्यांनी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलं पोलिसांनी किती जवळशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी आपण मराठी माध्यमांनी दाखवूया आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं नेहमी वाटत पाच मोठकी घटना जेव्हा घडली तेव्हापासून अशी जी काही चर्चा चालली आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि ती जो एक आमदार आहे ठिकाणला म मुंबईचा म मीरा भाईंदरचा आणि म महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भाजी जय शिवाजी आपण इन, जे हो आज जे आंदोलन आहे ते आता आज आपण यांचे थांबूया आपल्याला हातू आपल्याला जे आवक्षत होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात हा मेसेज अख्ख्या महाराष्ट्रात गेला जिथे कुठे आता दबाव टाकण्यात येईल तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर हे सगळ्यांना कळलं हे जर ठेण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं એકત્ર આપણું સગ એકત્ર